बातमी येते राजधानी दिल्लीतून. दिल्लीमध्ये JP Nadda आणि विनोद तावडे यांच्यात बैठक पार पडली. नड्डा आणि तावडे यांच्यामध्ये जवळपास तासभर चर्चा झाली आहे. JP Nadda यांच्या निवासस्थानी ही बैठक झालेली आहे. सध्या राज्यातल्या सत्ता स्थापनेच्या दृष्टीनं अनेक घडामोडी घडत आहेत. अर्थातच याचं केंद्रबिंदू दिल्लीमध्ये आहे आणि दिल्लीतही अनेक घडामोडी याच पार्श्वभूमीवर घडताना पाहायला मिळत आहेत. यातच आज JP Nadda आणि विनोद तावडे यांची बैठक पार पडली. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, JP Nadda आणि तावडेंची बैठक होतीये. राज्यात अजूनही सत्ता स्थापना झालेली नाहीये आणि त्यातच ही बैठक होतीये. काय नेमकं घडतंय दिल्लीमध्ये?
बिलकुल, थोड्याच वेळापूर्वी ही बैठक झाल्याची आपल्याला माहिती मिळते आणि साधारणतः अर्धा तासाच्या सुमार अर्धा तास ही बैठक चाललेली आहे. या बैठकीमध्ये संविधान दिनाच्या संदर्भामध्ये सुद्धा एक चर्चा झाल्याची माहिती मिळते आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीच्या दृष्टीने पण चर्चा झाल्याची सुद्धा माहिती मिळते. कारण अद्याप भाजपचा नेता निवडला गेलेला नाहीये आणि त्याचबरोबर मंत्रिमंडळ स्थापन कधी होणार या संदर्भामध्ये सुद्धा अद्याप ही कोणतीही चर्चा झाल्याची आपल्याला दिसत नाहीये. मग अशा वेळी भाजपकडून निरीक्षक महाराष्ट्रामध्ये पाठवावे लागणार आहेत. त्यामुळे या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील सध्या स्थिती जी आहे त्यावर चर्चा झाल्याची माहिती मिळते.
या दोघांमध्ये बैठक पार पडल्यानंतर आणखीन काही बैठका दिल्लीमध्ये अपेक्षित आहेत का, विशेषतः राज्यातल्या सत्ता स्थापनेच्या दृष्टीनं?
बिलकुल, आता निरीक्षक जे आहे ते पाठवले जाणार आहेत, परंतु मुंबईमध्ये भाजपच्या संपूर्ण आमदारांची बैठक होणार आहे. सोमवारी ही बैठक होणार असल्याची माहिती मिळते आणि त्यापूर्वी ही एक बैठक झालेली आहे महत्वाची. यानंतर आणखी काही महत्वाच्या बैठका होण्याची शक्यता.
नक्की, धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आणि राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांची एक महत्त्वाची बैठक दिल्लीमध्ये पार पडली. JP Nadda यांच्या निवासस्थानी बैठक झाली. जवळपास तासभर या दोघांनी चर्चा केली. मात्र या बैठकीतील चर्चेच्या मुद्द्यांबाबत सविस्तर माहिती मिळालेली नाहीये.